Akola जिल्ह्यातील वाडेगाव येथे एक भीषण अपघात घडला आहे. एका अनियंत्रित ट्रकने स्कूल व्हॅनला मागून जोरदार धडक दिली आहे. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून दहा शाळकरी विद्यार्थी जखमी झाले आहेत. त्यातील तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. जाणून घेऊया या धक्कादायक घटनेबद्दल. वाडेगाव येथे विटांनी भरलेला एक ट्रक वेगाने येत असताना चालकाचे नियंत्रण सुटले. अनियंत्रित ट्रकने शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या स्कूल व्हॅनला मागून जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की स्कूल व्हॅन रस्त्यावर काही अंतरांपर्यंत घसरत गेली. त्यानंतर ट्रक एका झाडाला जाऊन धडकला. अपघातानंतर व्हॅनमधील विद्यार्थ्यांच्या किंकाळ्या परिसरात घुमल्या. अपघात पाहून स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि विद्यार्थ्यांना बाहेर काढले. या अपघातात सुमारे दहा विद्यार्थी जखमी झाले असून त्यातील तीन विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते आहे. जखमींना तात्काळ अकोल्याच्या सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर परिसरातील संतप्त नागरिकांनी तात्काळ रस्ता रोको आंदोलन छेडले. प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नागरिकांनी दोषी ट्रक चालकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आणि रस्ता रोको मागे घेण्यासाठी नागरिकांशी चर्चा केली. पोलीस आणि प्रशासनाने घटनास्थळी त्वरित मदत कार्य राबविले आणि रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेनंतर पुन्हा एकदा शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाहतूक नियमांचे पालन आणि वाहन चालकांचे प्रशिक्षण याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. अकोला जिल्ह्यातील या भीषण अपघाताने सगळ्यांनाच हादरून सोडलं आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी सरकार आणि प्रशासनाने कठोर उपाययोजना कराव्यात अशी नागरिकांची मागणी आहे.